काय काय आहे तुमच्या दुकानात खायला? मालक आमच्या उन्हात काम करायला लागले काय? गार पाहिजे त्यांना गार.
काय ते काय
द्या बरं काय काय आहे तर गार. थोडी मोठी बाटली म्हणजे नमुने आहेत होय.
काय घ्यायचं
माहिती का ह्याची ओळख आहे, ह्याची बी ओळख आहे, पण ह्याची ओळख नाही. ह्याची ओळख आहे सगळ्याची, ह्याची ओळखच नाही. हा
कोणतं घ्यायचं?
अरे वाघ इकडं बघ ना युवराज, युवराज माहिती का हे आपल्या इष्टा फॅनचा मुलगा आहे युवराज.
युवराज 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 म्हणा त्याला, युवराज म्हणा.
तर ते वाटण चालले होते तर त्यांनी आवाज मारला ताई, तर मग त्यांना बोलवलं, म्हणलं युवराजला काय खायचंय? युवराज काय म्हणत नाही, पण मला लई सुट्टी द्यायला. वाघा इकडं बघ की, इकडं इकडं बघ ना, इकडं हे खायचं का तुला? हे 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 खायचं का? हा खातोय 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 ना वाघा, खातोय ना. म्हणत असून कोण आहे नवीन माणूस हे, कोण आहे ओळखीलं का वाघा?
हो.
जय भीम कर बरं, जय भीम, जय भीम कर, जय भीम, जय भीम.
हा, सहा सहा महिने झाले त्याला, अजून काहीच कळत नाही.
एक देऊ का?
हा बोलतोय ते
काय घ्यायचं? नारळ द्यायचं.
तुम्हाला?
नाही, मला नको नको नको.
का घ्या की देते की मी पैसे.
आताच तेवढं दिलं जरा. नाही ना, पैशाच काय नाही.
<laughs> कसं हसायले ना ते, लईच हसायले. नाही दोन पुढे
<laughs>
द्या मग, चल चल. द्या लवकर बाटला घ्या. पैसे पुढच्या वेळेस देऊ.
बरं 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 बरं, राहू द्या, काय अडचण नाही. धन्यवाद.
<laughs> चला पैसे त्यांना म्हणायचं जिथं तुम्ही कामाला गेलात त्यांच्याकडूनच आणलंय फुकट उचलून, त्यांना पैसे द्यायचे नाही. चला चला आपली गाडी चालू करा, चला. फिरवा घरकून. नारळाचं झाड लावले तर हे लयच भारी केले नाही तसं तुम्ही. हा <laughs> नारळ मग इथल्या झाडाचे असते ना, इथल्या झाडाचे आहेत का? गोड नारळ आहे बरं का, पाणी लय भारी आहे प्यायला त्याच्यामधलं. जावात का मग? चला बाया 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 बाया. संगम कुठं ते पप्पा हे ऊस तर फोडून घेतलेला आहे. त्या बापाला फोन तर लावून आहेत का तिथं गेले म्हणून? अरे संगम दुसरा मोबाईल त्याजवळ हाय हाय, चल फोन लाव.
हम्म चल तिकडं गपचिप भाऊ म्हणून. मालकाला खायला घेऊन आले ना मी लय मोठं. मालक खायला आणलेलं बघितल्यावर लयच खुश होते ना, म्हणते ना वा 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 बायकोनं लयच भारी आणलं मला खायला. बघू
चार वाजे टाइम माहिती का?
कवाच्या बरोबर आमचं लय होते ना लय अर्धी पाळी होत आली वाटतं. सहा वाजेस तर होत या. बैलाला काय खाय बिया घातलं का नाही काय माहिती का, कामावरच आपला धोका सुरू. राजा सरजा म्हणते झालं रे बाबा आमचं काम सुरू, दोन दिवस ठेवलं आम्हाला घरी की झालं सुरू. कारभारी हा कारभारी मी काय आणलंय?
काय आणलंय?
खायला आणलंय, खायला राजाला सर्जाला आणि तुम्हाला दोघाला दोन ड्रिंक आणि तुम्हाला थम्सअप आणली. बैलाला सध्या ड्रिंक पाजायची.
बैलाला
हा
बैलाला असते
खायला नाही घातलं त्यांना, मग बारीक कशी दिसायला?
घातलं की.
डबल पाळी आणायला काय?
हम्म.
डबल का सिंगल?
मोगडा हाणलाय ना आधी.
आधी मोगडा झाला, पुन्हा एकदा पाळी झाली वाटते, मग डबल अजून एकदा पाळी का मग
हम्म. हं. इकडं चाललोय ना इकडं
कुंकड इकडून इकडं पाळी झाली गेलात आणि इकडून इकडं पाळी झाली त्याला.
नाही, इकडून मोगडा हानी चाललो इकडं पुढं.
हा
आता हे कोणच जायचंय.
म्हणजे इकडून इकडं मोगडा हाणत गेलात आणि इकडून इकडं पाळी हाणत चालला.
हम्म. पाळी हाणली चाललो इकडं.
आता हे मोगडा केला नाही
हम्म, पुढं मोगडा
आता किरड पाळी हाणले दिसेल ना
मोगडा बी पाळीवानी दिसतोय ना.
नाही
काय ना ती रेख दिसा ना का पाळीला?
हे रेगच की पाळी म्हणून दिसायले.
ये इकडं बघ पाळी कशी आहे.
होय
हम्म
तिकडला गवत किलर निघला.
पाळी तर मोगड्यात काय कळतं का नाही तुला?
खा.
हं?
भाकर खाल्ली, भाजी कशी झाली?
हो, एकच नंबर.
सरळ
सरट नाही झाली
चटणी झाली बघा चांगली.
चटणी खाली कच्चू बाबा.
धरा
अरे ते दहा रुपये लिहून होत आहे म्हणा.
नाही होतंय काय म्हणणार नका. का धरा टिंग, तिचं नावच टिंग आहे.
तो पण आणि कुणी खायची इतकं मोठं कुणी खायची?
तुम्ही म्या
आता जेवण केलं ना आता.
कवा हे बी आलाय आमच्यामध्ये हिस्सेदार खायला. आता कुठून आलास रे तू टपकरस? हा राजा सरजा, मालकाने केलं का तुमच्यावर काम सुरू? दमलात का?
जमलं.
चलले का खाना खाना?
हम्म निवांत दुपारा सोडले, झोप मारली एक एक तासात घेतलं ते सकाळी.
हा हा, आता काय होतंय म्हणायचं लवकरच.
का नाही खाना खाय. आता अजून अर्धा तास झालं मोकळे. भाडं आणले पाहिजे,
आता मोठं झालं ना,
हा त्याला म्हणलं मी वाढत, ते मला भरायला लागले तर लोक.
भाडं आणले त्या बघते काही एक पेंडी आणली नाही मग रे
भरायला होते पण मग काय
अवघडच आहे बाबा.
एक मोडल्याला घेऊन आलो.
सकाळ वाड्याला गेले ते तर त्या वाड्यावर रोग पडलेला होता म्हणून.
काय मोडलेलं घेऊन यावं? हां
आई काय म्हणली, ऊस जे मोडणार आहेत का पप्पा जिथं कामाला गेली?
कुठं हे ऊस आहे ईदभर बी नाही ऊस, कुठं मोडणार आहे?
पण आई म्हणली ना, तुझे पप्पा जिथं कामाला गेले तिथं ऊस मोडलेला आणते फिरविताना.
हम्म. ह्या मोठ्या ऊसात न्यावं लागेल फिरवायला.
अरे बाबा, माझं नाव घालून काय बी आधी सांग काम सांगायला का खोटं बोलाय.
हा हे लय भारी मारता
मला द्या की एक घास मग चट्टापट्टा दोन आलेत ना.
चट्टा मट्टा.
हम्म. त्याला आंबट काहीतरी लावलं होय, नको मला चटामटा.
हम्म. <laughs> आंबट लागलं.
हम्म. हेच बरं आपलं गोड चुरकुरे मुरकुरे चुरचुरे.
खा खा.
हे माझा हिस्सा प्यायला लागला.
माझा द्याला ना तुला.
काय खाल्लंय माणूस हौसाने घेऊन आलं या, जशाला तसं ठुलंय हे.
आणि पोत इकडे बघ ना, पोट आहे का पोत आहे? आता जेवलोय ना.
आणू नको म्हणायचं ना मग.
हा माझ्याकडे फोन आहे का? फोन आहे पण त्याला बॅलन्स नाही माघारी. आता चालू केलाय मी. अरे मी आता आता जेवण केलं रे.
लेकराला न्यावं लागतं बरं. पाणी प्यायचं होतं इतकं वाढून नेतात का मला तिकडे विचारतात पलीकडं. जीवना राहिला माझ्यामध्ये काम करू करू.
ते तिथं बाबा हे आहे.
आम्या बघितलं ड्रायव्हरी
हां आंबे आले का?
कसले आंबे आले भारी. पण एक फाटा आला एक फाटा नाही, येत आलाय आणि तिकडं तर काहीच नाही.
तसं जातं, एक वर्षी दुसऱ्याला आलं की एक दुसऱ्या वर्षी दुसऱ्याला येत नाही. गेल्या वर्षी ह्याला किती आंबे होते, आता त्याला आले त्याला नव्हते. त्या ध्यानात आहे का?
मग हे फाटा आला एवढा, ते बी फाटा तसंच आहे ना.
हं. बरं मला करू दे काम, जाय तिकडे ते पाणी पी जाय.
झार कुठे आहे आपला?
जार तिकडे आहे पलीकडे,
मग मला झार मधलं पाणी प्यायचं.
ते ते चिचा खाली जार आहे.
कोणत्या तिथं खाली
कुत्रा आहे तिकडं,
ते पलीकडे दिसले का?
ते पलीकडे तिकडं
अरे ते काय दिसायला इथून?
हे इथं
हं.
कुत्रा आहे तिकडे.
कुत्रा आहे म्हणा, मी जात नसते. घागरीत पाणी गार नसून
ते घागरीतले ते आताच भरले ना,
पिऊ नको, पिऊ नको, सदरी सर्दी होईन आहे.
सदरी होईन म्हणा.
सदरी होईन का?
हम्म.
उरका उरका जा.
हम्म.
किती वाजलं काय माहिती?
तुम्ही कवा घेता दादा?
आता हे काय एवढं झालं?
पाच बावीस.
पाच काय सहाला निघतोय तुम्ही.
अर्धा तास घेता ती.
हं? या.
त्यांना खायला टाकलं तुम्ही वैरण आणा होता म्हणून एक मारा.
म्हणजे का तिकडं नेऊन टाकलाय?
भ्या बिडा बी नेऊन टाकला.
हं. बिंडा आणलाय दुपारात, त्यांना काही खाऊ घातलंय, त्यांना खाऊ घातलंय, पाणी पेलं नाही तुम्ही.
आणि त्यांना खायला काय टाकलं होतं का नाही?
आता जाता पाणी पाणी पेले नाही तू. अरे दे तिथं जाय पाणी प्यायला मस्त.
मरची
चटापटा खायचं मला लहानपणापासून नाही अगं बाय, काही खाते तर उगाच आणलं ह्यांना बी.
आहे.
अहो बा.
ही बघ, पप्पानं भाजी फेकून दिली आणि पप्पा काय म्हणतात, लय भाजी भारी.
हो बघ ना, तिकडे ज्वारी लावली आहे, त्या त्याच्यामध्ये माणूस ओरडतोय भले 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 म्हणून.
तुला ठसका लागलाय ते बघाव ना, दुसऱ्याकडे काय करत नाही. घरपाणी आता कुठून जायचं? ह्या उसातूनच.
आलेले वाटून जायचं.